Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस 7 एप्रिलला आहे. महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर त्यांच्यासाठी आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व शिवसैनिकांसाठी हा एक मोठा सोहळा असणार आहे. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक रंगी कार्यक्रमांचं भव्य नियोजन केलेलं आहे. 7 एप्रिलला सकाळी 7 वाजता पोसरी येथील शिवमंदिरात अभिषेक होणार असून सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत karjat येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असणार आहेत. संध्याकाळी 5 वाजता महाराष्ट्रातील सर्वात उंच असणाऱ्या विठ्ठल मूर्तीचा दुग्धाभिषेक होणार आहे आणि त्यासोबतच वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून विठ्ठल मूर्तीसमोर भव्य रिंगण सोहळा पार पडणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमासोबतच भजन संध्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर यांच्या आवाजातली सुमधुरता कर्जतकरांना ऐकता येणार आहे. मैथिली ठाकूर या संपूर्ण भारतात त्यांच्या सुमधुर आवाजासाठी प्रसिद्ध असून आमदार महेंद्र थोरवे यांना शुभेच्छा देत विठुराया चरणी सादर होणाऱ्या भजन संध्येतून त्या उपस्थितांचं मनोरंजन करणार आहेत. आमदार थोरवे दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोषात ऐतिहासिक गर्दी करत घोषणा दिल्या होत्या. आमदारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशाच प्रकारची ऐतिहासिक गर्दी पुन्हा एकदा दिसणार आहे. वारकरी संप्रदायापासून ते भजन संध्येपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस एका अनोख्या पद्धतीनं साजरा होणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.